नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये सध्या मान्सून अनेक भागामध्ये सक्रिय झाला असून राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस पडत आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या परिसरात अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस बरसत आहे. अनेक ठिकाणी मान्सून आता सक्रिय होण्याची शक्यता पुन्हा आता वर्तवण्यात आली. विशेष करून आपण बघू शकतो की राज्यामध्ये आज सायंकाळी आणि उद्या 15 जून मुसळधार ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये आपण बघू शकतो की छत्रपती संभाजीनगर, नगर या परिसरात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या परिसरांना देखील जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता. अंकलूज, बीड, लातूर या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार, काही ठिकाणी ढगफुटी दृश्य पाऊस देखील बरसण्याची शक्यता आहे. कोकण आणि आसपासच्या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस बरसण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक आसपासचा परिसर, नंदुरबार, धुळे या परिसरात देखील आता पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आणि विशेष करून आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्राला अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. तसेच आपण इकडे बघू शकतो की राज्यामध्ये अनेक परिसरामध्ये जोरदार ते वादळी वाऱ्यासह पाऊस उद्या 15 जून रोजी बरसण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच पुणे आणि आसपासच्या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस बरसण्याची.